नमस्कार, LOKMANYA NEWS DIGITAL MEDIA चॅनलमध्ये आपलं स्वागत. गुरुवारी मध्यरात्रीला karvir police स्टेशनकडून कळंबा हद्दीमध्ये सेक्स रॅकेट संदर्भात एक धाड पडली आणि त्यावर प्रतिक्रिया देण्यासाठी, तो प्रश्न किती उग्र आहे हे दाखवण्यासाठी मानवाधिकार साहित्य संघ कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बंडा लोंढे साहेब आपली प्रतिक्रिया देत आहेत.
एक दोन दिवसापूर्वी स्वप्नविला हा फार्म हाऊस जो पाठीमागे माझ्या दिसतो, तिथं मोठ्या प्रमाणात वेश्या व्यवसाय चाललेला व कुमठखाना होता. आज बघितलं तर एक 6 महिला तिथे गावलेल्या आहेत आणि काही पुरुष गावलेले आहेत. त्या महिलांचं नाव फातिमा देसाई, राहुल लोहार, परशुराम पाटील असे आरोपी आहेत त्याच्यात. आणि ही कारवाई जी केली आहे ती karvir police डिपार्टमेंटने केलेली आहे. आज आमच्या मानव अधिकारी सहायता संघाकडून आज karvir police स्टेशनचं व डिपार्टमेंटचं मनापासून आभार. आणि मी सांगू इच्छितो की ही कारवाई इथंच थांबली नसली पाहिजे, ही कारवाई खोल सखोलपर्यंत गेली पाहिजे. आणि ह्या लोकांनी असल्या अवैध धंदा करणाऱ्या लोकांनी कोण राजकीय पाठीशी यासनी घालत असेल तर त्यांचीही जनतेसमोर उघड सगळं आलं पाहिजे. आज इथं कळंबा गावामध्ये बघितलं तर आपल्या इथं चांगल्या MPSC, UPSC, परत चांगल्या अकॅडमी आहेत, परत इथं शाळा आहे, कळंबा गर्ल हायस्कूल आहे. आज नवदुर्गामधले एक पर्यटन स्थळ आई कत्यानी देवी आहेत इथं. आता ह्या ठिकाणी असं होणं कितपत योग्य आहे असं आम्हाला एक कळंबा गावकर म्हणजे नागरिक म्हणून आज आम्हाला दुःख वाटतं की कळंब्या गावचं मोठं आज वृत्तवाहिन्यात बघितलं तर कळंब्या गावामध्ये साहेब बघितलं तर पेपरला वृत्तवाहिनीला बघितलं की कळंबा गाव हा हायलाइट झालेला आहे. आणि एक नागरिक म्हणून आम्हाला कळंब्या गावात असं नाव आल्यामुळे आम्हाला दुःख वाटतं. या कळंब्या गावासाठी नागरिक इथले आपले चांगले कुस्तीसाठी करत आहेत, परत क्रिकेट स्पर्धा असतात, मोठमोठ्या स्पर्धा असतात आणि कळंब्या गावाचं नाव चांगलं लोकी होऊ दे म्हणून आम्ही सातत्यानं कळंबा गावाचे नागरिक म्हणून आम्ही कळंबाकर म्हणून आम्ही प्रयत्न करत असतो. पण असल्या अवैध जे व्यवसाय धंदा करतात, असा हॉटेल मालक असू दे, फार्म हाऊसवाले असू दे, या कळंब्या गावचं जर कोण जर नाव जर बदनाम जर करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र आंदोलन व आमच्या पद्धतीने यासनी धडा शिकवू आणि मानव अधिकारी सहायता संघ याच्यात सक्रिय राहील. जर अशा कोणी परत कृत्य जर केलं तर आम्ही आमच्या पद्धतीने व आमच्या स्टाईलने त्यासनी शिकवू. येणाऱ्या काळामध्ये आम्ही SP साहेबांनाही निवेदन देणार आहोत.
धन्यवाद. अशाच नवनवीन ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी पाहत रहा LOKMANYA NEWS DIGITAL MEDIA channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर जरूर करा. धन्यवाद.